रक्षाबंधनसाठी मी एक भावावर गाणं म्हणते, पण लाईक करा, शेअर करायला विसरू नका, सबस्क्राईब करायला विसरू नका. विठ्ठलाची हळद तर सगळ्यांनी बघितली, मला खूप आनंद झाला, खूप बघून खुश वाटले मला पण. तर तुम्ही काय करा, आता मी एक तुम्हाला विठ्ठल गाणं म्हणते भावाचं. बहीण गरीब असते आणि भाऊ श्रीमंत असतो, तर त्यासाठी बघा आता मी हे गाणं म्हणते. बंधुरे शिपाया तू दे रे दे रुपाया, बंधुरे शिपाया तू दे रे दे रुपाया, चोळीच्या खणाला बाय पुनवेच्या सणाला, चोळीच्या खणाला बाय पुनवेच्या सणाला, बंधुरे शिपाया तू दे रे दे रुपाया, बंधुरे शिपाया तू दे रे दे रुपाया, चोळीच्या खणाला बाय पुनवेच्या सणाला, चोळीच्या खणाला बाय पुनवेच्या सणाला, बंधुरे शिपाया तू दे रे दे रुपाया, बंधुरे शिपाया तू दे रे दे रुपाया. ऐवच लेन आलय बाजारी नवीन, ऐवच लेन आलय बाजारी नवीन, काचाचे मणी म्हणते गळ्यात ववीन, काचाचे मणी म्हणते गळ्यात ववीन, बंधुरे शिपाया तू दे रे दे रुपाया, पुनवेच्या सणाला बाय चोळीच्या खणाला बाय पुनवेच्या सणाला, चोळीच्या खणाला बाय पुनवेच्या सणाला, बंधुरे शिपाया तू दे रे दे रुपाया, बंधुरे शिपाया तू दे रे दे रुपाया. तुझ्या रे नावाच्या मी बांगड्या भरीन, तुझ्या रे नावाच्या मी बांगड्या भरीन, सासरी मी तुझे किती गुण मी गाईन, सासरी गेल्यावर मी गुण तुझे गाईन, बंधुरे शिपाया तू दे रे दे रुपाया, पुनवेच्या सणाला बाय चोळीच्या खणाला, पुनवेच्या सणाला बाय चोळीच्या खणाला.
उन्हात रडत माझं तान रे उघड, उन्हात रडत माझं तान रे उघड, तुझ्या रे नावाचं मी घेईन आंगड टोपड, तुझ्या रे नावाचं मी घेईन आंगड टोपड. बंधू रे शिपाया तू दे रे दे रुपाया, बंधू रे शिपाया तू दे रे दे रुपाया. चोळीच्या खणाला बाय पुनवेच्या सणाला, चोळीच्या खणाला बाय पुनवेच्या सणाला. मी जाईन उपाशी मी नाही सांगत काही, मी जाईन तुझ्या रे घरून उपवाशी नाही मी सांगत. सासरी मी तुझे गुण किती रे गाईन, सासरी मी तुझे रे गुण मी गाईन. अरे बंधू रे शिपाया तू दे रे दे रुपाया, अरे बंधू रे शिपाया तू दे रे दे रुपाया. चोळीच्या खणाला बाय पुनवेच्या सणाला, चोळीच्या खणाला बाय पुनवेच्या सणाला. अरे पुनवेला आले तुझ्या मी घरा राखी मी बांधाया, पुनवेच्या सणाला मी आले तुझ्या घरी मी तुझ्या राखी तुला रे बांधाया. आवडीने घ्यावी माझी राखी तू बांधून, अरे बंधू रे शिपाया तू दे रे दे रुपाया, अरे बंधू रे शिपाया तू दे रे दे रुपाया. पुनवेच्या सणाला बाय चोळीच्या खणाला, पुनवेच्या सणाला बाय चोळीच्या खणाला. असल जे तुम्हाला काय टाकू वाटलं टाका, नाही तर न टाका, पण राखी भावाची बांधून घ्या. आताच्या भावजाई काय म्हणतात, अगं बाई माझी लेक आहे की आणि त्याच्या बहिणीची काय? अगं एका आईच्या हृदयातून आलेले असते बही आणि भाऊ, त्याला भाऊच भाऊच म्हणतात आणि बहीणला बहीणच म्हणतात. ज्याला बहीण नाही त्यांना अवघड वाटतं आणि ज्याला भाऊ नाही त्यांना पण अवघड वाटतं. आता.